मित्रांनो, मी अविनाश आहे. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती ऐकताना तुमच्या अंगावर शहारे येतील. आपण नेहमी म्हणतो की सासू ही आईसारखी असते, पण जर तीच सासू तुमच्या मृत्यूची योजना आखत असेल तर? ही गोष्ट एका अशा सुनेची आहे जिने घराला स्वर्ग बनवण्यासाठी स्वतःच आयुष्य पणाला लावलं, पण बदल्यात तिला काय मिळालं? विश्वासाचा विषारी प्याला. माझं नाव स्वरूपा. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी. लग्न झालं तेव्हा असं वाटलं होतं की जगातली सर्वात नशीबवान मुलगी मीच आहे. सासू मंगलाबाई इतक्या गोड बोलायच्या की त्यांच्या शब्दांतून जणू मध गळायचा. पती प्रसाद एका नामांकित कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होता. माझ्या वडिलांनी मरताना त्यांच्या आयुष्याची सर्व पुंजी, म्हणजे शहराच्या मध्यवस्तीत असलेला एक दहा कोटींचा प्लॉट, माझ्या नावावर केला होता. लग्नाच्या वेळी मंगलाबाई म्हणाल्या होत्या, "सूनबाई, हा प्लॉट तुझाच आहे, आम्हाला तुझ्या पैशांचा लोभ नाही." पण मित्रांनो, मुखात राम आणि बगलमध्ये सुरी असणारी ही माणस होती, हे मला उशिरा कळलं. लग्नानंतर दोन वर्षांनी अचानक सासूबाईंचं वागणं बदललं. त्या माझ्यासाठी रोज रात्री स्वतःच्या हाताने केशराचं दूध घेऊन यायच्या. "स्वरूपा, तू ऑफिसमध्ये खूप थकतेस, हे दूध घे, म्हणजे तुला शांत झोप लागेल," त्या म्हणायच्या. पण काही दिवसांपासून मला रात्री दूध प्यायल्यावर विचित्र वाटू लागलं. डोकं जड व्हायचं, सकाळी उठताना ग्लानी यायची आणि ऑफिसमध्ये मला गोष्टी विसरायला होऊ लागलं. एके दिवशी तर मी चालू मीटिंगमध्ये चक्कर येऊन पडले. डॉक्टरांनी सांगितलं की माझ्या शरीरात काहीतरी सेडेटिव्ह, झोपेची औषधं, जात आहे. मला धक्काच बसला. मी घरी कुणाला काही सांगितलं नाही, पण त्या रात्री मी दूध न पिता बाल्कनीतल्या कुंडीत ओतून दिलं आणि झोपण्याचं नाटक केलं. रात्री दोन वाजता मला सासूबाईंच्या खोलीतून कुजबूज ऐकू आली. मी हळूच दरवाजापाशी गेले. आत सासूबाई आणि प्रसाद बोलत होते. सासूबाई, "प्रसाद, औषधाचा डोस वाढवावा लागेल. ही अजूनही ऑफिसला जाते. जोपर्यंत ही पूर्णपणे मेंटल, मानसिक रुग्ण ठरत नाही, तोपर्यंत आपण तिची गार्डियनशिप, पालकत्व घेऊ शकत नाही. एकदा का ती वेडी ठरली की त्या दहा कोटींच्या प्लॉटची पॉवर ऑफ अटर्नी आपल्या नावावर होईल." प्रसाद, "हो आई, आणि एकदा का जमीन विकली की आपण दुबईला सेटल होऊ. तसंही मला रिद्धीसोबत लग्न करायचं आहे. हिच्यासोबत आता आयुष्य काढणं अशक्य आहे." माझ्या पायाखालची जमीन सरकली.
ज्या पतीवर मी जीवापाड प्रेम केलं, तो माझ्या जमिनीसाठी मला वेड ठरवून दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याची स्वप्न पाहत होता. आणि माझी सासू, जी स्वतःला माझी आई म्हणायची, ती मला रोज रात्री हळूहळू विष देत होती. मित्रांनो, कथेच्या या वळणावर मला सांगावंसं वाटतं की मी दररोज अशाच अंगावर काटा आणणाऱ्या सत्यकथा तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला ही स्वरूपाची लढाई पाहायची असेल तर आत्ताच अथांगकथाला सबस्क्राईब करा आणि या संघर्षाला एक लाईक नक्की द्या. मी रडले नाही, कारण रडण्याने प्रश्न सुटत नाही, ते फक्त शत्रूला आनंद देतात. मी दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेले आणि गुपचूप घरभर हिडन कॅमेराज लावले. एका आठवड्यात माझ्याकडे सगळे पुरावे होते. सासूबाई दुधात औषध मिसळतानाचे व्हिडिओ आणि प्रसादने त्याच्या गर्लफ्रेंडसोबत बनवलेले प्लॅन्स. पण मला त्यांना फक्त जेलमध्ये पाठवायचं नव्हतं, तर त्यांना त्यांच्याच खेळात हरवायचं होतं. मी वकिलांच्या मदतीने एक बनावट विल, मृत्यूपत्र तयार केलं. त्या रात्री मी सासूबाईंच्या समोर ते कागद ठेवले. मी म्हटलं, आई, माझी तब्येत ठीक नसते, म्हणून मी ठरवलंय की माझ्या जमिनीचा अर्धा हिस्सा मी तुमच्या नावावर करते. फक्त या नो ऑब्जेक्शन फॉर्मवर तुमची सही हवी. सासूबाईंच्या डोळ्यात हावरेपणा चमकला. त्यांनी आणि प्रसादने आनंदाने त्या कागदावर सह्या केल्या. त्यांना वाटलं की त्यांनी शिकार केली, पण प्रत्यक्षात त्यांनी स्वतःच्या विनाशावर सही केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात पोलीस आले. सासूबाई म्हणाल्या, पोलीस कशाला? स्वरूपा वेडी झाली आहे, तिला घेऊन जा. पण इन्स्पेक्टर हसले. मंगलाबाई, स्वरूपा वेडी नाही, पण तुम्ही मात्र गुन्हेगार आहात. मी शांतपणे समोर आले आणि लॅपटॉपवर त्यांचे सर्व व्हिडिओ लावले. सासूबाई आणि प्रसादचे चेहरे पांढरे पडले. आणि सर्वात मोठा धक्का तर अजून बाकी होता. मी म्हणाले, प्रसाद, तू ज्या कागदावर सही केलीस ना, ते जमिनीचं हस्तांतरण नव्हतं. तो एक कन्फेशन, गुन्हा कबुली, बॉन्ड होता, ज्यात तुम्ही मान्य केले की तुम्ही मला विष देत होतात. आणि दुसरं म्हणजे, ज्या जमिनीसाठी तुम्ही हे केलं, ती जमीन मी आधीच एका चॅरिटेबल हॉस्पिटलला दान केली आहे. आता तुमच्याकडे ना जमीन उरली आहे, ना प्रतिष्ठा. प्रसादला आणि सासूबाईंना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. ज्या दिवशी ते जेलमध्ये गेले, त्या दिवशी साऱ्या समाजात त्यांची थुथू झाली. रिद्धीनेही प्रसादचं नाव ऐकताच त्याला सोडून दिलं. आज मी मुक्त आहे. मी माझं घर विकलं आणि त्या पैशातून गरीब मुलींच्या शिक्षणासाठी एक ट्रस्ट उभा केला.
सासू आणि सुनेचं नातं हे विश्वासावर असतं, पण जर तिथे हाव आली तर त्या नात्याचं राख व्हायला वेळ लागत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? स्वरूपाने त्या दोघांना जेलमध्ये पाठवून योग्य केलं का, की तिने त्यांना माफ करायला हवं होतं? कमेंटमध्ये तुमचं शहर आणि तुमचं मत नक्की लिहा. अशाच मनाला भिडणाऱ्या कथांसाठी अथांगकथाला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन संघर्षासह.